नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा HF कालवड बाजार संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे आणि बाजारातल्या कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन जर्सी गायांचे व्हिडिओ असतील किंवा कालवडीचे संगोपन असेल संपूर्ण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, मुलाखत देखील आपण घेतो. जर कोणाची जाहिरात करायची असेल तर संपर्क साधू शकता 9130814822. तर जर कोणी शेतकरी असतील तर अगदी माफक दरामध्ये आपली जाहिरात केली जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत कमेंट करून सांगायचं आहे आणि कोणते बाजार आपल्याला पाहायला आवडतात ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कालवडीचा बाजार सगळा समजून जाईल. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. भैया नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हो, कुठल्या गावचा आहे? गाव मांजरी.
मांजरी.
किती महिन्याचा आहे कालवडी?
ही 7 महिन्याचा आहे.
7 महिन्याचा आहे. बरं, शिंग जाळली नाही ती का?
शिंग जळली होती पण ती काय फुटली नीट, जळली नाही.
जळली नाही ती, आली ती की अजून?
नॉर्मल आहे, दिसत नाही एवढे.
नाही, चांगली हाय अशी आली ती राव.
जळले ती पण जळली नाही व्यवस्थित.
व्यवस्थित जळली नाही ती काय? डॉक्टरकडे जाळली होती का तुमची तुम्ही?
डॉक्टर
मग ते कसं काय तसं झालं मग?
पावसामुळे त्यानं जास्त हे चटका दिला ना.
बरं बरं, ठीक आहे. किती किंमत सांगता येईल?
हे सांगतोय 17,000.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी 17,000 किंमत सांगतोय. काय मागणी झाली याला?
मागणी मागते ती.
कितीपर्यंत?
13ला मागते.
किती आलं तर सोडाय?
15ला तर दे.
15 तर दे. फोन नंबर द्या.
9766 511023.
हां, 58 10.
511023.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
भैया नमस्कार. दोघ एकच आहे काय? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
किती
हा.
भैया राम राम.
काय ती विचारणार किती?
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
कमलापूर.
कमलापूर. किती महिन्याचा आहे?
1.5 महिन्याचा.
1.5 महिन्या. शिंग जाळली द्या.
होय.
किती किंमत सांगताय?
10,000.
हा, काय मागितले का?
10,000. नाही.
हा, नाही अजून. किती आलं तर सोडायचं?
8-9.
8 पर्यंत आलं तर सोडायचं. मोबाईल नंबर द्या.
87 67.
हा,
87 67 29 29 62 91.
87 67 29 62. हा,
62 91.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ ही बारक पाड आहे, कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकताय. बाया एक 7 ते 8 हजार रुपये देणार आहे असं यांचं म्हणणं आहे. आता नंबर दिला त्यावरती संपर्क साधा. धन्यवाद दादा. नमस्कार.
ठीक आहे.
किती महिन्याचा आहे?
ते 4 महिन्याचं.
4. पलीकडले
ते 3 महिन्याचं.
हे शिंग जाळले द्या.
नाही, ते हे जे जाळे आहेत.
पलीकडले राहिले ते काय?
हा,
किती किंमत सांगता येईल?
हे जे सांगितले 9,000,
9. पलीकडले
6,000, नाही
मागितले आहे कोण? किती पर्यंत?
3.5.
3,500ला मागितले.
हो,
बर, पलीकडलं का अलीकडलं?
पलीकडे
अलीकडलं 5ला मागितले.
5.
मग किती आलं तर सोडणार आहे जोडा?
12.
12,000ला देणार, 6-6 हजार. ठीक आहे. फोन नंबर द्या.
97.
97.
66.
66.
07.
हा.
85 94.
85 74. धन्यवाद. राम राम दादा.
राम राम.
कुठल्या गावचं?
ढाकणे.
कुठं आलं?
म्हसवड शेजारी.
म्हसवड साईडला. किती महिन्याचा आहे?
ते 9 महिन्याचं आहे.
9 महिन्याचा. किंमत?
15,000.
15,000 रुपये सांगायला.
सांगायला.
शेतकरी व्यापार आहे तुमचा?
आम्ही शेतकरी.
शेतकरी आहे काय? बर. शेतकऱ्याजवळ कालवड आहे मित्रांनो. शिंग जाळले ती का?
जाळे ते.
जाळले ती. तिच्या आईने दूध किती दिले?
हे 10-10 लिटर.
10-10 लिटर. मग हे बी चालेल तेवढं.
हां हां.
काय द्यायची किंमत एक सांगाय.
एक 11,000 रुपये.
11,000 आले का सोडायचं?
हां.
फोन नंबर देता?
ते 80 55 16 44 16.
हा. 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 धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे, मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. आज सगळेच बाजार त्या ठिकाणी चांगले भरलेत मित्रांनो. ओ, ही कोणाकडला आहे?
किती?
ओ राम राम. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
सोनक.
जरा इकडे या, गाय दाखवूया आपण. किती महिन्याचा आहे?
किती महिन्याचा? आता हे नाही, व्यापारी.
तुमच्याकडला व्यापार आहे तुमचा? व्यापार आहे काय?
हा.
दात लावला आहे ना?
नाही अजून.
आदत आहे.
हा दादा, किंमत सांगतोय 50,000.
किती?
50,000.
50,000. काय मागितले?
मागडले 40 पर्यंत.
माझ्यावर याल ते
नाही अजून.
नाही.
नाही.
बरं, तिच्या आईने दूध किती दिले काय सांगता येईल?
दूध काय नाही, घेतलेला आहे.
घेतलेला आहे काय? बरं, किती आलं तर सोडणार आहे फायनल? एक द्यायची किंमत सांगा की.
45 पर्यंत.
व्यवस्थित सांगा, जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून व्यवहार होईल. सांगा.
45 पर्यंत, 40 पर्यंत मागडले.
मोबाईल नंबर द्या.
हा,
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9881 600 347.
हां. हां. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
येळापूरचा आहे.
वेळापूरचा आहे. किती महिन्याचा आहे?
काय?
ही कालवड
तर महिन्याचं काय सांगता येते?
सांगता येत नाही. शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरीच जाईल.
बर, किती किंमत सांगता येईल?
30,000.
30,000. गाब आहे काय?
नाही, लावलंय पण आता काय खरं आहे बरं.
दात लावलाय?
लावलं असेल तर.
लावलाय. बर, किती आलं तर देणार आहे? कितीपर्यंत सोडायचं?
20,000 रुपये.
20,000 आलं का द्यायचं आहे? बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचं कालवड आहे, शेतकऱ्याजवळ आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा नंबर घेण्याचा प्रयत्न करूया. मोबाईल नंबर सांगता येईल?
नाही.
नाही का? बरं, ठीक आहे, धन्यवाद बाबा. बाबा.
हो, बोला.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर.
हो.
कसा आहे ही दाताला?
दाताला दोन दात पाहिजे.
दोन्ही दोन दोन दात आहे.
हो.
बरं, काय गाभण आहे त्या कसं?
एक गाभ नाही, एक माझं.
हे अजून गाभ नाही?
नाही नाही.
पांढरं पलीकडे गाभ आहे.
हो, ती गाभ आहे.
किती महिन्याचं आहे?
ती वय 4 महिन्याचं.
तपासून मिळेल का?
तपासून मिळेल.
तपासून 4 महिने. त्याची किती किंमत सांगताय?
हो. ते सांगा 40 आहे.
40 आहे, 4 महिन्यात गाभण तपासून.
हो.
बर, काय कमी जास्त होईल?
होय ना की शेतकरी मित्र आल्या 30 पर्यंत देऊन टाकू.
कितीपर्यंत? कितीपर्यंत? 30 पर्यंत. ह्याला कितीला सोडताय?
हो, ही होय, याला सांगा 35 आहेत.
35 आहे काय?
हो,
सुटायच किंमत?
30,000 रुपयाला देऊन टाकू.
मोठ्या मापाचा कालवडा मित्रांनो बघू शकताय. 30,000पर्यंत याचा व्यवहार होऊन जाईल.
होऊन जाईल.
फोन नंबर द्या.
फोन नंबर 8010635659.
80 10 63 56 59.
5659 इंदापूर.
इंदापूर. धन्यवाद दादा. शेतकरी मित्रांनो बघू शकताय कशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे. तर बाजार कृषी कृषी कट्टा भया.
शेतकरी कट्टा आज आपलं कृषी होय.
तर बघू शकताय.
सगळी निघली पाहिजे एवढी सगळी.
भया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
वाडेगाव.
वाडेगाव. किती किती महिने येत्या कालवडी?
एक वर्ष आहे ते.
वर्षा. दात लावली ते?
आदत आहे ते.
दोन्ही आदत आहे त्या.
दोन्ही आदत आहे.
बरं, कुठल्या ब्रीडमध्ये येते त्या सांगता येईल का?
आता ब्रेड काय मध्ये जायते.
HF मध्ये येत्या काय? बरं, ह्यांच्या आईनं दूध किती दिले?
13 12 13 12 12 13.
12-13 या मापातले येत्या काय? किती किंमत सांगली जोडी?
हे जोडी 70 सांगून दिले त्या.
दिली त्या काय?
दिले ते.
कुणाला दिली त्या?
त्यांना दिले.
तुम्ही घेतली त्या? बरं, कितीला झाला व्यवहार? कितीला घेतले त्या? 50ला दोन, 25च्या भावाने दिले त्या. कसा आहे बाजार आजचा?
25च्या भाव.
हा
बाजार काय रिवर्स आहे, रिवर्स आहे.
रिवर्स आहे का? म्हणजे घेणारला चांगला आहे, विकणारला?
घेणारा चांगला आहे.
तुम्ही विकले त्या काय, त्यामुळे म्हणताय तुम्ही.
हा,
त्यांना विचाराय कसं आहे, घेणारला चांगला आहे, विकणारला बरं आहे काय?
त्यांना विचारा.
तुम्हाला बऱ्या मिळाल्या का? तुम्ही काय व्यापार आहे शेतकरी? शेतकरी सांभाळणार आहे ना? आदत आहे त्या, दाखवू शकताय भया?
होय.
दाखवाय, दात दाखवा एकदा. दोन्ही आदत आहे त्या. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, चांगल्या क्वालिटी या कालवडी त्या. 50,000 व्यवहार झालेला आहे. ओके, सोडा दादा. तर सोडा सोडा, आदतच आहे, आदत आहे. तर दोन्ही आदत आहे त्या, मोठ्या मापा कालवडी त्या मित्रांनो. तुम्ही व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. शेतकऱ्याजवळच्याच कालवडी शेतकऱ्यांना घेतले त्या. तर अजून आहे त्या कालवडी बाहेर?
दोन आहे त्या.
दोन आहे त्या. मोबाईल नंबर द्या तुमचा.
75 17 03 03 18.
75 17. हा ठीक आहे मामा, व्यवहार व्यवस्थित झालाय का? काय अडचण? ठीक आहे. कसा वाटतो सांगोला बाजार? कुठल्या गावचा? माळशिरसकडनं आलाय काय? बाजार चांगला आहे ना? ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो बघटला आपण आताच 50,000 दोन चांगल्या क्वालिटीच्या गायांचा व्यवहार झाले. तर कालवडीचा बाजार ह्या परिसरामध्ये भरला जातोय आणि आज बाजार देखील चांगला भरलाय. आज बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, खिलार गायींचा बाजार, HF Jersey गायींचा बाजार, सगळे बाजार चांगले भरले. ए बाया नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
तारापूर.
तारापूर, इकडं सुस्त पंढरपूर तालुका. बरं, हे तुमच्याकडली आहे? किती महिन्याचं कालवड आहे?
हा,
किती महिन्याचं कालवड आहे? घाबरू नको, बोल. किती महिन्याचं आहे?
एक.
हा
एक.
सांगा हो, तुम्ही सांगा. एक वर्षाचा आहे काय? बरं, किती किंमत सांगितली?
25.
25,000. किती आलं तर द्यायचं?
20-22 पर्यंत. बर भैया, गणपतीला लई खेळला काय? सगळा गुलाल अजून निघाला नाही. होय, बर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांग भैया.
7028231577.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार अशा पद्धतीने आपण संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर शेतकरी मित्रांनो कोणाला कालवडी पाहिजे असतील तर सांगोल्याच्या ह्या परिसरामध्ये मिळतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला महत्त्वपूर्ण एक सूचना आहे, गाई असेल, कालवड असेल, बैल असेल, घेत असताना खात्रीपूर्वक आपल्याला जाणकार माणूस आणून घ्या. व्हिडिओमध्ये सगळ्याच गोष्टी काय खरं सांगतील असं काय नसतंय. बरेच व्यापारी शेतकरी काही चुकी माहिती देखील देण्याची शक्यता वर्तवत आहे, म्हणजे नाकारता येत नाही. तर जर कोणाला पाहिजे असेल तर आपण त्या ठिकाणी बाजाराची व्हिजिट करू शकताय. मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला मिळते ते देखील आपल्याला कमेंट करून सांगा. त्या कालवडी जर असतील तर आपण कव्हर करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.